हाय, हॅलो, नमस्कार, जय एकविरा सगळ्यांना. Welcome to my YouTube channel Mr and Mrs Ghogale. आज आपण इन्स्टंट एगलेस रवा केक बनवणार आहोत ओव्हनमध्ये. तर चला बघूया काय काय साहित्य लागेल. तर बारीक रवा घेतलाय, साखर, तेल, दही, दूध आणि आपण इकडे पायनॅपल एसेन्स घेतलाय. तुम्ही वेगळा जसं की व्हॅनिला एसेन्ससुद्धा घेऊ शकता. बेकिंग सोडा, चवीपुरतं मीठ, मिक्सरचं भांडं आणि बटर पेपर लागेल आपल्याला. तर सर्वात आधी आपल्याला बारीक रवा आणि साखर जे मी एक एक वाटी घेतले ते बारीक पावडर करून घ्यायचे मिक्सरमध्ये. त्यानंतर एका वाडग्यामध्ये आपल्याला दही, तेल आणि दूध हे मिक्स करून घ्यायचे, छान असं ब्लेंड करून घ्यायचं. जर तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर त्याच्यानी तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पायनॅपल एसेन्स टाकणार आहोत. हे मी 2 चम्मच घेते आहे पायनॅपल एसेन्स, ज्याच्याने एकदम छान फ्लेवर येईल. त्यानंतर बेकिंग सोडा आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि छान ब्लेंड करून घ्यायचं आहे परत एकदा. जितकं छान तुम्ही ब्लेंड करणार तेवढा आपला जो रवा केक आहे तो एकदम सॉफ्ट होणार. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये बारीक रवा आणि जी साखरची पावडर केली ती मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एका भांड्यामध्ये बटर पेपर लावून घ्यायचा आहे आणि आपलं जे हे मिश्रण आपण तयार केलं आहे ते त्या भांड्यामध्ये छान असं पसरून घ्यायचं आहे. आपल्याला ओव्हनचं टेम्परेचर 175 degree to 200 degree सेल्सिअसवर ठेवायचं आहे, both the sides 15 to 20 minutes आणि आपला इन्स्टंट एगलेस रवा केक बनून तयार होतो. आपण रवा केकमध्ये पायनॅपल एसेन्स यूज केला आहे, त्याचा जो फ्लेवर आहे तो थोडा गोड असणार आणि जर तुम्ही व्हॅनिला एसेन्स यूज करत असाल तर त्याचा फ्लेवर थोडा तुम्हाला करवट लागणार. त्यामुळे शक्यतो पायनॅपल एसेन्सच यूज करा. रेडी आहे आपला एगलेस रवा केक. एकदम सॉफ्ट आणि फ्लेवरफुल असणारा हा केक एकदम इन्स्टंट बनतो. ओव्हनमध्ये 15 ते 20 मिनिटामध्ये आपण बनवला आहे आणि याच्यामध्ये अंड्याचा उपयोग केलेला नाही आहे. तर कशी वाटली तुम्हाला इन्स्टंट एगलेस रवा केकची ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या फॅमिली मेंबर्सला खाऊ घाला असे नवीन नवीन पदार्थ बनवून. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत thank you.